बीडमध्ये आणखी एका सरपंचाचे अपहरण, पायात बेडी, हात पाय बांधून खोलीत डांबले. पाटोदा येथे गेल्यानंतर तीन लाख रुपये काढून घेत एका खोलीत हात पाय बांधून डांबून ठेवल्याचा आरोप एक सरपंच यांनी केला आहे. मित्रांनो, हे सरपंच आहेत, यांना खोलीत डांबून ठेवलं आणि यांना काम देतं म्हणून पैसे घेऊन गेलेल्या सरपंचांना त्या ठिकाणी पकडून पैसे घेतले आणि नंतर बांधून ठेवलं. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. या प्रकरणातील चार आरोपींना अटक करण्यात आली असून अद्याप तीन आरोपी फरार आहेत. हे प्रकरण ताजे असताना आत्ता बीड जिल्ह्यात पुन्हा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आणखी एका सरपंचाचे अपहरण करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बीडमधील एका माजी सरपंच यांच्या पायात कुलूप घातलेल्या अवस्थेत पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाला. ज्ञानेश्वर इंगळे माजी सरपंचाचे नाव आहे. ते केज तालुक्यातील कळंब आंबा येथील रहिवासी आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडून फंड देतो म्हणून केजमधून मुंबईला जायचे म्हणून गाडीत बसवले. पाटोदा येथे गेल्यानंतर तीन लाख रुपये काढून घेत एका खोलीत हात पाय बांधून डांबून ठेवले. कशीतरी सुटका करून धावत पळून आलो, असं पीडित सरपंचाने सांगितले. मित्रांनो, सध्या पंकजा मुंडे ह्या राज्याच्या काही मंत्र्यामध्ये समावेश आहे. सरपंचाच्या पायात कुलूप या संदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या माजी सरपंचाच्या पायात कुलूप लावलेल्या दिसत आहे, तर हाताला बांधलेला वन दिसत आहे. यामुळे खळबळ उडाली असून यांचा अपहरण केलेलं आहे. सरपंचाच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणि संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातील दोन सरपंचावर जीवघेणा हल्ला झाल्याची माहिती समोर येत आहे. असंच एक प्रकरण समोर आले आहे. त्यामुळे सरपंचाच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सरपंच पदावर काम करणाऱ्या व्यक्तीची सुरक्षितता पुन्हा एकदा धोक्यात आली आहे आणि पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाचे सरपंचाच्या अशा घटनेकडे दुर्लक्ष झाल्याने पुन्हा पुन्हा असे प्रकार होत असल्याने पोलीस प्रशासन प्रशासनाच्या व महाराष्ट्र शासनाच्या भूमिकेवर आता पुन्हा एकदा संशय निर्माण होत आहे. मित्रांनो, या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.